हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल तुम्हा सगळ्यांचं परत एकदा आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर मी काल एक मिशोचा व्हिडिओ टाकला होता, म्हणजे अफिलिएट प्रोग्रामविषयी मी तुम्हाला सांगितलं होतं. तर बऱ्याच जणांच्या कमेंट आहेत की affiliate marketing म्हणजे काय किंवा ते प्रोग्रामचं कसं असतं, काय असतं. तर मिशोमध्ये एक अपि अफिलिएट प्रोग्राममधून म्हणून एक ऑप्शन असतो, तिथून काय करायचं आपल्याला, म्हणजे थोडक्यात जसं आपण विश लिंक थ्रू करतो की नाही, डायरेक्ट डी एम जातात किंवा त्यांना डायरेक्ट लिंक कमेंट केलं की त्यांना त्या प्रोडक्टची लिंक जाते त्यांच्या डी एममध्ये वगैरे. तर सेम तीच प्रोसेस आहे, पण मिशोवरती फक्त तुम्ही मग मिशोचे प्रोडक्ट यूज करू शकता. तिथले जे काही लिंक आहे त्या त्याच तुम्ही टाकू शकता. पण विशलिंकच्या थ्रू जर तुम्ही केलं ना, तर विशलिंकच्या थ्रू तुम्ही बाकीचे पण ॲपचे जे प्रोडक्ट आहेत ना, जसं फ्लिपकार्ट, नायका, मिंत्रा, मिशो, हे सगळ्या प्रोडक्टची लिंक तुम्ही विशलिंकच्या थ्रू टाकू शकता. सेम प्रोसेस आहे. अफिलिएट प्रोग्राम जो आता मिशोने ओपन केला आहे ना, लॉन्च केला आहे तो आणि विशलिंक हे दोन्ही एक्झॅक्ट सेम आहे, इतकूसा पण फरक नाही आहे दोन्हीमध्ये, एकदम सेम आहे. आणि प्रोडक्ट आपल्याला स्वतः घ्यावं लागतं, व्हिडिओ बनवावा लागतो आणि ते प्रोडक्ट रिटर्न करायचं असतं. पाहिजे तर ठेवू शकता थोडे दिवस. जेव्हा ब्रँडला तुम्ही ओळखता, ब्रँड तुम्हाला ओळखतं, त्यावेळेस ब्रँड तुम्हाला स्वतः जे काही वस्तू आहेत ना ते प्रोव्हाइड करतात घरी आणि तुम्ही ठेवायचं ठेवा, द्यायचं द्या, असं असतं ते. तर दोन्ही ऑप हा ऑप्शन तुम्हाला खूप लेट येईल, पण आता सुरुवात जर तुम्हाला करायची असेल ना, तर तुम्हाला फक्त स्वतःचे प्रोडक्ट मागवायचे आहेत, व्हिडिओ बनवायचा आणि ते प्रोडक्ट रिटर्न करायचं आहे, एवढीच काही ती प्रोसेस आहे. आणि तुमचं जर यूट्यूब, इन्स्टा अकाउंट असेल तर तुम्हाला रिटर्नमध्ये कोणताही प्रॉब्लेम येत नाही. इझिली सगळे जेवढे तुम्ही प्रो प्र वस्तू घ्याल ना त्या सगळ्या रिटर्न होतात. आणि बाकीच्यांना सात दिवसाचा रिटर्न पिरियड राहतो टाईम. तर आपल्याला म्हणजे क्रिएटर लोकांना एक चौदा दिवसाचा राहतो आणि चौदा दिवसापेक्षा जास्त पण तुम्ही दिवस ठेवू शकता. तिथं तसं दिलेलं असतं तुम्ही ज्यावेळेस अकाउंट ओपन कराल ना तेव्हा. तर हे तुम्हाला समजलं आहे की प्रोडक्ट कसं मागवायचं आणि काय ते सगळं समजलं आहे. तर सगळ्यात पहिलं आपल्याला प्रोडक्ट मागवायचं असतं, त्याच्यावरती व्हिडिओ बनवायचा असतो, नंतर त्या प्रोडक्टची लिंक जन जनरेट करून मग ते डी एम थ्रू पाठवायचे असते आणि त्याच्यानंतर आपल्याला कमिशन भेटतं. Affiliate marketing म्हणजे काय, तर अफिलिएट म्हणजे त्याचं आपल्याला दहा टक्के डि कमिशन भेटतं जे अफिलिएट आहेत ना त्याचे. आता मोस्ट ऑफ जे क्रिएटर करतात ना, लिंक देत आहेत, तर ते चेकच करतात की ह्या वस्तूला तिथं दिलेलंच असतं. तुम्ही एखादी वस्तू बघताय, समजा हा ड्रेस बघताय, तर ड्रेसच्या वरतीच दिलं असतं पिंक ह्याच्यामध्ये, पिंक अक्षरात दिलेलं असतं की ॲफिलिएट म्हणून. मग जर तसं जर आलेलं असेल आणि त्याच्या पुढे टेन पर्सेंट कमिशन असं पण लिहिलेलं असतं, तर तसं असेल ना तीच वस्तू तुम्हाला घ्यायची आहे. बाकीच्या सगळ्या वस्तू हा नॉन अफि ॲफिलिएट आहेत, म्हणजेच की त्याला कोणतंही आपल्याला पाच टक्के फक्त डिस्काउंट, पाच पा पाच पैसे एवढंच आपल्याला त्याचं डिस्काउंट भेटतं. आणि दहा पर्सेंट कमिशनमध्ये मग आपल्याला दहा पर्सेंट कमिशन भेटतं. तर अफिलिएट म्हणजे दहा पर्सेंट कमिशनवाली प्रोडक्ट, एवढं लक्षात ठेवा, ठीक आहे. हे तुम्हाला अगदी करेक्ट समजलं आहे. आता विशलिंक ओपन करायचं की यूट्यूबचं अफिलिएट प्रोग्राम ओपन करायचा, हे तुम्ही तुमचं तुम्ही ठरवू शकता. दोन्ही करण्यासाठी तुम्हाला पाचशे सबस्क्रायबर यूट्यूबला आणि सॉरी यूट्यूबला एक हजार सबस्क्रायबर आणि इन्स्टाला पाचशे फॉलोअर्स लागतात. नसतील तरीसुद्धा काही काहींचं ऑन होतं आणि काहींचे तीस चाळीस हजार असूनसुद्धा ऑन होत नाही. तर ते ऑन होणं ऑन न होणं हे कशावर डिपेंड आहे, तुम्ही पब्लिक अकाउंट करायचं असतं. तुमच्या याला प फॉलोअर्स आहेत खूप सारे इन्स्टाला, पण तुमचं ते पब प्रायव्हेट प्रायव्हेट आहे अकाउंट तर होत नाही. त्याला तुम्हाला प्रोफेशनल करावं लागतं, म्हणजे सगळ्याच लोकांना दिसेल असं करावं लागतं, तर तुम्हाला तो ऑप्शन तिथं येऊन जाईल. तर तुम्ही मला असं वाटतं की मिशोचा जो मार्केटिंग आहे ना, अफिलिएट मार्केटिंग प्रोग्राम, त्याच्या थ्रू न जाता तुम्ही विशलिंक थ्रू जा, म्हणजे तुम्हाला बाकीच्या पण ॲपचे टाकता येईल, फ्लिपकार्टची वस्तू मागवली ते पण टाकता येईल. आता तुम्ही मिशोचं ओपन केलं ना, तिथं फक्त तुम्हाला मिशोचेच टाकता येईल, ठीक आहे. आणि तिथे तुम्हाला सगळ्या वस्तू रिटर्न टाकण्याची पण फुल डिटेल दिलेली असते. तुम्ही महिनाभर जरी वस्तू ठेवून घेतली ना तरी पण तुम्ही ती रिटर्न करू शकता नंतर. इतकं म्हणजे ते आपल्याला तिथं एकदम हेल्पफुल आहे. तर आता तुम्हाला विशलिंक आणि मिशो याचा दोन्हीचा जो काही क्रायटेरिया आहे ना, मी तुम्हाला स्क्रीनवरती आता पुढे आपण बघूया, कंटिन्यू करूया, कारण मोस्ट ऑफ कमेंट त्याच आहेत आणि हे खूप चांगलं आहे. आता बरेच जण ब्लँक होऊन जातात, ते म्हणतात की मी पाचशे रुपयाचा ड्रेस ऑर्डर केला आणि दहा टक्के डिस्काउंटच्या भेटायला पाहिजे होतं, मग मला दोन आणि तीन रुपये कसं काय भेटले दहा पर्सेंट कमिशनवरती. तर आता पाचशेचं दहा पर्सेंट कमिशन आपण जरी काढायचं म्हटलं ना तरी दहा वीस रुपये तरी कमीत कमी एका ऑर्डरच्या मागं आपल्याला द्यायला पाहिजे, असं प्रत्येकाची इच्छा असते. तर मग बऱ्याच जणांना मस्त वाटते की हे नुसतं आपला आपल्याला फायदा करून घेत आहेत लोकं नुसते, की ह्यांनी प्रोडक्ट टाकून फायदा करून घेत आहेत आणि आपल्याला थोडेसेच पैसे देत आहेत असं वाटतं बऱ्याच जणांना. तर कसं राहतं ते प्रोडक्ट कशावरती राहतं, आता तुमचा व्हिडिओ बघून एखाद्यानं पहिल्यांदाच पहिलीच ऑर्डर मिशो थ्रू टाकते, आतापर्यंत त्याने मिशोवरून एक पण काहीच घेतलेलं नाही, पहिल्यांदाच तो घेणार आहे, तर अशा वेळी तुम्हाला त्या ऑर्डरचे पन्नास रुपये भेटतात, ठीक आहे. पन्नास रुपये येतात फर्स्ट ऑर्डरवरती, पन्नास रुपये आहेत, ठीक आहे. आणि त्याने जर तीच आपलीच रील अजून दोन चार जणांना शेअर केली आणि त्याच्यानंतर जर ऑर्डर केलं तर आपल्याला दहा टक्के कमिशन भेट दहा रुपये भेटतात. कधी दहा रुपये भेटतात एका ऑर्डरच्या मागे, कधी दोन तीन रुपये देतात, कधी आता प्रत्येकजण आपल्या हिशोबाने देत असतो की बाबा कसा फायदा झाला. कधी कधी तर पाच पर्सेंटवरती जर तुम्हाला पाचशे जरी ऑर्डर केला ना तरी पाचशे नाही तर सहाशे रुपयेच भेटतात. पाचशे ऑर्डरवरती पाचशे आणि सहाशे रुपये. ती पाचशे ऑर्डर तुम्ही स्वतःच्या बिझनेसवरती क्रिएट केली असते, समजा हा ड्रेस आहे पाचशे लोकांनी घेतला तर आपल्याला किती मिशो पैसे देणार, पाचशे सहाशे रुपये देणार पाचशे लोकांनी घेतल्यानंतर, किंवा जास्तीत जास्त हजार रुपयेच आपल्याला देणार ह्या ड्रेसचे. पण हा ड्रेस तुम्ही स्वतः स्वतः बाय करून मार्केटमधून विकला असताना प्रत्येक ड्रेसच्या मागे जरी पन्नास रुपये काढले असते तर पाचशे ड्रेसचे पैसे तुम्हाला किती आले असते, तुम्ही याचा विचार करा. त्याच्यामुळेच एक ठरवून घ्या की तुम्ही काय करायचं आहे. पण आपण एवढी रिस्क घेत ना, आता हे ड्रेस आपण पण ऑर्डर करून विकू शकतो, पण आपल्याला एवढे मार्केटिंग होत नाही, त्याच्यामुळे आपलं आपल्याला हे जे आहे ना ते मला वाटतं इझी आहे, म्हणजे नुकसान नाही आहे काय. आता हे तुम्ही आपण एकदम बल्कमध्ये ड्रेस घेतले की समजा दहा हजार समजा पाचशे ड्रेस घेतले आणि पाचशेमधले दोन चारच विकले गेले आणि बाकीचे विकले नाही गेले तर काय करणार तुम्ही त्याचं? त्याच्यामुळे हे बरं आहे आपलं, जेवढं दिलं हा दिवसाला हजार रुपये जरी किती पण ऑर्डर येऊ दे, पण दो दिवसाचं हजार रुपये जरी विशलिंकने तुम्हाला दिलं तरी पण तुमचे महिन्याचे तीस हजार झाले ना. मग तीस हजार कुठे गेले नाही? तीस हजार जरी झाले तर तीस हजार म्हणजे जेवढ्या जेवढ्यांनी रिटर्न केले की नाही पार्सल, कसं असतं आता तुम्ही आज खुश होता, बापरे आजच्या ऑर्डरचे मला हजार रुपये भेटले, पण त्या ऑर्डर किती जण रिटर्न करतात त्याच्यावर डिपेंड आहे. जर आता हजार जण लोकांनी घेतलं त्याच्यातून पाचशे लोकांनी जर रिटर्न केलं तर मग पाचशेचे आपले पैसे मायनस होतात परत. ज्यावेळेस ते सगळं काउंट होतं का नाही त्यावेळेस ते सगळं एक सा एकत्र करतात, त्याचं पोटेन्शियल रिटर्न्स किती आहे हे सगळं चेक करतात आणि त्याच्यानंतर राहिलेलं जे काही पैसे आहेत ते आपल्या येणाऱ्या दहा तारखेला आपल्या अकाउंटला येतात. दोन्ही ॲप मिशोचे सुद्धा दहा तारखेला येतात, विशलिंकचे सुद्धा दहा तारखेला येतात. तर चला आता मी तुम्हाला थोडक्यात विशलिंक आणि मिशोचा अफिलिएट प्रोग्राम आणि कसा लॉ लॉग इन करायचा ते दाखवते. विशलिंकचं तर मी पहिलंच तुम्हाला सांगितलेलं आहे, व्हिडिओ त्याच्यावरती दोन तीन आहेत. आता मी मिशोचा अफिलिएट प्रोग्राम कसा लॉग इन करायचा ते तुम्हाला सांगते. तर चला,
मला ना विशलिंकचं कसं असतं ना थोडक्यात दाखवते. आता हा माझ्याकडे विशलिंक ॲप आहे, तो मी ओपन करते आणि इथे बघा ओपन झालं ना, थोडंसं लोड घेते ते. तर ओपन झाल्यानंतर हे आजचं कमिशन किती आहे, त्यानंतर अनालिटिकमध्ये गेलं ना तर आपल्याला इथं सगळं दाखवते की आजचं कमिशन किती झालं आहे किंवा किती पैसे झालेत, किती ऑर्डर आल्यात आजच्या, ते सगळं दाखवतं. आणि थोडक्यात काय तर सोपं आहे हे, हे विशलिंक चालवणं सोपं आहे, जे की यू मिशोचा जो अफिलिएट प्रोग्राम आहे ना त्याच्यापेक्षाही चांगला आहे. आता मी तुम्हाला मिशो ओपन करून दाखवते. तर तुमच्याकडे मिशो ॲप असायला पाहिजे. विशलिंकचं कसं आहे त्याच्यामध्ये आपण सगळेच ॲप वापरू शकतो. बघा इथे वर वरतीच त्याने दिलेला आहे अटेन्शन क्रिएटर्स, बघा इथं क्रायटेरिया दिला आहे, अफिलाईट कमिशनचा दिलेला आहे त्यांनी. याच्यातून मी तुम्हाला अफिलाईटचे प्रोडक्ट कोणते राहतात ना ते पहिल्यांदा दाखवते. हे बघू हे बघू शकता, आता ही साडी आहे, तर या साडीला वरती दिलेलं आहे ॲफिलिएट म्हणजे टेन पर्सेंट कमिशन दिले, ठीक आहे. म्हणजे तुम्हाला असं ज्या ज्या वस्तूच्या वरती असं अफिलिएट लिहिलं आहे ना तीच वस्तू घ्यायची आणि तिचंच तुम्हाला जाहिरात करायची आहे. आता ही दुसरी समजा ही दुसरी साडी आहे, पण हिला कुठेच ॲफिलिएट प्रोग्राम दिलेला नाही आहे, म्हणजे ह्याचे आपल्याला किती पैसे भेटणार मी तुम्हाला कॉपी करून दाखवते. आता आपण इथं कॉपी केलं इथं लगेचच येऊन जातं की तुम्हाला याचं फाईव्ह पर्सेंट म्हणजे झिरो पॉईंट फाईव्ह म्हणजे पाच टक्के कमिशन भेटणार आहे. आणि ज्याचं अफिलिएट लिहिलं आहे की नाही, म्हणजे बघा इथं आता या साडीला पण ॲफिलिएट लिहिलं आहे, तर ह्याचे आपल्याला दहा पर दहा टक्के कमिशन भेटणार एका ऑर्डरच्या मागे. म्हणजे तुम्हाला एकदा समज समजलं असेल की ज्या साडीला किंवा ज्या वस्तूला ॲफिलिएट लिहिलेलं नाही आहे अशी वस्तू तुम्हाला घ्यायचीच नाही आहे. मग किती पण स्वस्त असू द्या घ्यायची नाही, कारण त्याचा आपल्याला जास्त फायदा भेटत नाही, त्याचा आपल्याला कमी फायदा भेटतो. आता हा टी शर्ट आहे, आता इथं ॲफिलिएट लिहिलं आहे, ह्याचे आपल्याला दहा टक्के भेटणार ह्या टी शर्टच्या मागे, एका टी शर्टच्या मागे. त्यामुळं शक्यतो असेच वस्तू घ्यायच्या ज्याच्यावरती ॲफिलिएट लिहिलेलं आहे, ठीक आहे. तर चला आता मी तुम्हाला दाखवते की चालवायचं आहे कसं. तर माझा इथं वरती फोटो दिसतो लोगो, त्या लोगोवरती क्लिक करायचं आहे. हे माझं अकाउंट आहे, ठीक आहे. वरतीच लिहिलेलं आहे बघा मिशो क्रिएटर क्लब म्हणून लिहिलं आहे पिंक अक्षरामध्ये, ठीक आहे.
तर आता इथं जी खाली जी काही डिटेल्स आहे की नाही खालची बघा, इथं मीशोचा बॅलन्स किती आहे मी तुम्हाला दाखवते, झिरो आहे. म्हणजे मी मीशो थ्रो जास्त करत नाही आहे, मी विशलिंक थ्रो जास्त करते. आता इथं मी तुम्हाला हे जो मीशो क्रिएट क्लब लिहिलं आहे की नाही, क्रिएटर क्लब, त्याच्यावरती जे पुढे ओपनचा पार्ट लिहिला आहे त्यावरती ओपन करूया. आता इथं ओपन केलं नाही तर कंटिन्यूचा ऑप्शन येतो, कंटिन्यू करूया. इथं वरती तुम्ही तुमच्या क्यू आर कोडला नाव पण देऊ शकता. त्याच्यानंतर इथं select from you your Meesho orders किंवा मग विश लिस्ट आणि हे सगळं दिलेलं आहे. तर तुम्हाला जे काय करायचं ना ते आता थोडक्यात मी इथंच दाखवते तुम्हाला की एखाद्या आपण मीशोची ऑर्डर जर करायची असेल तर कसं आहे. बघा इथं पहिल्यांदा मी ओपन केलं, इथं तुम्हाला जे कोणतं प्रोडक्ट घ्यायचं आहे की नाही ते प्रोडक्ट इथं तुम्ही घेऊ शकता, जे पण कोणतं पाहिजे ते सिलेक्ट करू शकता. त्याच्यानंतर इथं ऑप्शन येतो create creator sorry create Q R code. इथे बघा माझं इन्स्टा आणि यूट्यूब दोन्ही पण मी इथं लॉग इन करून ठेवलेलं आहे. तुम्हीसुद्धा ज्यावेळेस तुम्ही मीशो ओपन कराल त्यावेळेस तुम्हालासुद्धा हे असंच दिसणार आहे. आता जर इथं इंस्टाग्राम थ्रो करायचं असेल तर इथं इंस्टाग्रामवरती इथं ओपन करायचं आहे. नसेल इंस्टाग्राम थ्रो थ्रो करायचं तर इथं यूट्यूब थ्रो करायचं असेल तर यूट्यूबचं ओपन करायचं आहे. म्हणजे दोन्हीतलं तुम्ही जे पाहिजे ते तुम्ही करू शकता. आतापर्यंत मी एकच टाकलं आहे बघा, हे वाला ड्रेस टाकला होता तर त्याच्यावरती सुद्धा मला अजून काहीच भेटलेलं नाही आहे. ही साडी टाकली होती मी, त्याच्यावर मला अजून काही भेटलेलं नाही आहे. ठीक आहे, तर आता इथं मी तुम्हाला आता इंस्टाग्राम थ्रू एखादं करून दाखवते एखाद्या ह्याचा की कसं करायचं एक्झॅक्ट. तर आता यूट्यूबचा आहे, यूट्यूबला एवढं जास्त बघा create links for YouTube, Insta stories, Facebook. म्हणजे इथं आपल्याला जी लिंक आपण इथं करू ना create story, YouTube, Facebook through पण आपण हे करू शकतो. ठीक आहे, तर तुम्हाला ज्याच्या थ्रो करायचा त्याच्या थ्रो इथं क्लिक करायचं आणि तो मग तुम्ही ऑप्शन घेऊन लिंक टाकायची आहे. मी तर तुम्हाला इंस्टाग्राम थ्रो दाखवते कसं करायचं आहे ते. तर आता हे बघा, आता इथे इंस्टाग्रामचे माझे मी जो जे काही व्हिडिओ आतापर्यंत शेअर केलेत ना ते सगळे व्हिडिओ आलेत. हां, त्याच्यातला आता मी समजा हा पहिलावाला व्हिडिओ घेतला किंवा हा दुसरा घेतला ड्रेसचा जो आहे ना तो कंटिन्यू केला. कंटिन्यू केल्याच्या नंतर पुढं आता आपल्याला इथं प्रोडक्ट लिंकच पेस्ट करायची आहे. तर इथं जी काही लिंक त्या प्रोडक्टची असेल ना ती इथं पेस्ट करायची आणि पेस्ट करून डन करायची. आणि त्याच्यानंतर इथून तुम्हाला ते प्रोडक्टची वस्तू जी काही वस्तू आहे ना ती पण तुम्ही इथं घेऊ शकता. फॉर एक्झाम्पल हे मी घेतलं तर इथं ही वस्तू येते, इथं लिंक शेअर केली नाही तर तर तिथे तर परत खाली दुसरी वस्तू येते. ठीक आहे, म्हणजे थोडक्यात काय तरी तर फक्त डन करायचा. डन केल्याच्या नंतर ते ॲटो लिंक तुम्हाला जाते. आता इथं खाली जो क्रायटेरिया एरिया दिला आहे की नाही त्यांनी बघा इथं परफॉर्म्स, म्हणजे इथं तुम्ही जे काय आतापर्यंत टाकलं त्याचं किती तुम्हाला पैसे आले, विशलिंकसारखंच आहे, सेम टू सेम, थोडासा चेंज आहे. इथं बघा लास्ट सात डे म्हणजे किती पैसे आले किंवा किती ऑर्डर केल्या, लाय लाईफ टाईम चौदा डे अठ्ठावीस डे असं दिलेलं आहे. इथं ऑटो डी एम आहे म्हणजे ऑटोमॅटिक लिंक त्यांच्या ह्याला जाते. बघा ॲफिलिएट थ्रो घेतला असेल तर इथं येतं ॲफिलिएटचं किती आपण प्रोडक्ट घेतलेत. त्यानंतर दुसरा ऑप्शन आहे अर्निंगचा. अर्निंगवरती क्लिक केलं ना इथं बघा, टेन पर्सेंट कमिशनवाल्याचं किती पैसे आलेत किंवा फाईव्ह पर्सेंट कमिशनवाल्याचं किती पैसे आलेत हे सगळं इथं दाखवतं. त्यानंतर इथं ऑटो डी एमवरती क्लिक केलं की लोकं काय डी एम करणार, तुम्ही काय सांगणार त्यांना, लिंक टाईप करा, डी एम करा, मीशो टाईप करा, पी पी टाईप करा, प्राईस टाईप करा, काही पण. किंवा इथं कस्टम वर्ड पण तुम्ही करू शकता. तुमच्या ह्यानं तुम्हाला जे काही कस्टम म्हणजे लिहायचं आहे वेगळं असं काहीतरी तुमच्या फॅ जो काही फॉलोअर्स आहेत ना त्यांना वेगळं काहीतरी लिहायला सांगायचं आहे तर तेही इथं तुम्ही ॲड करू शकता. तर थोडक्यात तुम्हाला हे समजलेलं आहे की आता कसं करायचं आहे ते. आणि लिंक टाकणं खूप जास्त सोपं आहे. तर यूट्यूब घ्या, इन्स्टा घ्या, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे, लिंक टाईप करायचं आहे, डन करायचं आहे, लिंक आपोआप त्यांना जाते, काही जास्त करायची गरज नाही आहे. आता यूट्यूबवरती जरी आपण क्लिक केलं ना, हे बघा इथं यूट्यूबचं क्लिक केलं आहे तर आता पहिल्यांदा आपल्याला इथं पेस्ट यूट्यूब व्हिडिओ लिंक म्हणजे इथं काय करायचं आहे, यूट्यूबच्या ज्या व्हिडिओमध्ये तुम्हाला लिंक द्यायची आहे की नाही त्या व्हिडिओची लिंक इथं घ्यायची आहे आणि इथं पेस्ट करायची आहे. त्या व्हिडिओची लिंक पेस्ट केल्यानंतर मग तुम्हाला खाली लिंक टाकायचा ऑप्शन येईल की कोणती लिंक टाकायची आहे वगैरे. इथं बघा हे प्रोडक्ट तर हे येणार आहे आणि इथं मग कंप्लीट करून डन करायचं आहे. मग ही प्रोसेस पूर्ण होते, पण ॲटोमॅटिक लिंक जात नाही. इथली लिंक परत कॉपी करायची आणि परत यूट्यूबच्या ह्याच्यामध्ये जायचं आहे. यूट्यूबला ऑटोमॅटिक लिंक जात नाही. तुम्ही विश लिंक थ्रो करा नाहीतर मीशो थ्रो करा, लिंक तुम्हाला टाईप करून तिथं कॉपी करून पेस्ट करावी लागते. इन्स्टाला जशी ऑटोमॅटिक लिंक जाते ना तशी जात नाही यूट्यूबला, लक्षात ठेवायचं. तर तुम्हाला थोडक्यात इथलं मी जे काय आहे ना ते दाखवलं आहे. पण माझं एक म्हणणं आहे की तुम्ही ह्या मीशोच्या थ्रो जास्त जाऊ नका. आता आपण मीशो घालवूया आणि विश लिंकवरती येऊया. आता हे मी विश लिंकचं माझं अकाउंट ओपन केलं. हे वापरणं सोपं काय मी तुम्हाला सांगते. आता इथं तुम्ही प्लसचं बटन असं प्लसवरती क्लिक केलं, इथं Instagram post, YouTube post, product collection, single product. म्हणजे आता तुम्हाला व्हॉट्सअपला एखाद्या प्रोडक्टची लिंक टाकायची आहे तर ते तुम्ही सिंगल प्रोडक्टवरती क्लिक करायचं. इथं लिंक जी कोणती जी लिंक आहे आता असं बघा, मीशोची एखादी लिंक मी इथं कॉपी करते. समजा आता समजा आता ह्या टॉपची लिंक आहे तर ही अशी कॉपी करायची आणि इथं आपल्याला टाकायची आहे. आणि खाली बघा क्रिएट विश लिंकचा ऑप्शन येतो, क्रिएट करायची. आता ही लिंक जी आहे की नाही शेअरवरती आला, तर ही लिंक तुम्ही यूट्यूबला कुठं पण टाकू शकता. म्हणजे आपण सिंगल प्रोडक्टची लिंक असते ना ती तयार केली आहे. म्हणजे हे तर समजलं असेल की सिंगल प्रोडक्टची लिंक कशी तयार करायची, ठीक आहे. आणि त्याच्यानंतर इंस्टाग्रामवरती की क्लिक केलं की ते इन्स्टाच्या सगळ्या पोस्ट येतात, म्हणजे सोपं आहे थोडक्यात. यूट्यूबवरती क्लिक केलं की यूट्यूबच्या इथं सगळे व्हिडिओ येतात. तुम्हाला ज्या व्हिडिओवरती लिंक टाकायचे आहेत तो व्हिडिओ इथं सिलेक्ट करायचा आहे आणि मग ह्याच्यावरती तुम्हाला लिंक टाकायची. आणि ह्याची एक अजून चांगली गोष्ट आहे की तुम्ही एकासोबत भरपूर साऱ्या प्रोडक्टच्या लिंक टाकू शकता. म्हणजे बघा ॲड अनादर लिंक केलं, ॲड अनादर लिंक केलं की तर भरपूर लिंक तुम्ही इथं क्रिएट करू शकता. म्हणजे विशलिंक वापरण्याचा जास्तीत जास्त मला वाटतं की चांगला फायदा आहे, मीशोपेक्षा जास्त विशलिंक थ्रो तुम्ही जावा, विशलिंक थ्रो गेलात तर तुम्हाला त्याचा जास्त फायदा होईल. बघू शकता सकाळपासूनच माझी कमी इथं जे काही कमिशन आहे ते दोनशे एकोणतीस रुपयाचं झालेलं आहे. ॲनालिटिकमध्ये गेल्यानंतर माझा पे आउट बघा किती आहे, तर त्रेचाळीस हजार रुपये ह्या महिन्याची माझी जी काही इन्कम आहे ती आहे. म्हणजे आता ह्याच्यातून रिटर्न ज्यांनी प्रोडक्ट केले त्याचं कट होणार, म्हणजे जास्त येत नाही. त्रेचाळीसमधून आपल्याला दहा पंधरा हजार रुपये येतात त्याचे. त्रेचाळीस हजारामध्ये जास्तीत जास्त वीस हजार आपण पकडून चालूया, कारण चाळीस पन्नास पर्सेंट लोकं वस्तू रिटर्न करतात, मग त्याचा आपल्याला पैसे भेटत नाही रिटर्न केलेल्याचं. ठीक आहे, तर तुम्हाला थोडक्यात समजलं असेल मी याची आशा करते आणि हा व्हिडिओ इथंच थांबवते. अजून काही कमेंट असतील तर त्याही विचारा, थोडक्यात सांगण्याचा परत प्रयत्न करेन, कारण एखाद दोन व्हिडिओ बघितला म्हणजे सगळं समजणार नाही असं मला वाटतंय. तर चला ठीक आहे, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश राहा, मस्त राहा. Bye bye.